नमस्कार, मी अरूण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. श्री संत सखाराम महाराजांचा लोणी यात्रोत्सवास सुरुवात. तळणी श्री संत सखाराम महाराजांचे तीर्थक्षेत्र म्हणून लोणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम नावारूपाला आले. तरीही आजही भाविक भक्त जन्मस्थळ असलेल्या तळणीला भेट देऊन श्री संत सखाराम महाराजांनी स्वतः स्थापन केलेला गणपतीचे दर्शन घेऊन लोणी येथील यात्रेत सहभागी होतात. यंदा कार्तिक वद्य तीस अमावस्या शनिवार रोजी तारीख तीस नोव्हेंबरला एक एकशे छेचाळीसवी पुण्यतिथी निमित्त लोणी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री संत सखाराम महाराजांचे जन्मस्थळ तळणी हे आहे. परंतु महाराज हे नेहमी भ्रमंती करीत असत. वाशिम जिल्ह्यातील लोणी येथे त्यांनी समाधी घेतली. मराठवाडा विदर्भातील सर्वात मोठा उत्सव म्हणून या यात्रेकडे पाहिले जाते. संपूर्ण मराठवाडा विदर्भातील भाविक भक्त तळणी येथील जन्मस्थळ व गणपतीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. मराठवाडा विदर्भ असा सांस्कृतिक संबंध जोपासणारा हा यात्रा महोत्सव आहे. यंदा कार्तिक वद्य तीस अमावस्या शनिवार रोजी पुण्यतिथी व दुपारी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तर रविवारी रोजी एक डिसेंबरला रथोत्सव व रात्री पालखी मिरवणूक निघणार आहे. लोणी येथील यात्रेत सहभागी होण्यापूर्वी जन्मस्थळ असलेल्या तळणी भेट देऊन गणपतीचे दर्शनासाठी गर्दी करतात. मात्र इथे सोयी सुविधा उपलब्ध नसल्याने भाविक भक्तांची नाराजी दिसून येते. तळणीकर सेवा बजावतात. तळणी हे संत सखाराम महाराजांचे जन्मस्थळ असून येथील अनेक नागरिक लोणी येथे जाऊन विविध कामे करत सेवारूपी श्रमदान करतात. ही परंपरा अखंडित सुरू आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.